नमस्कार मैत्रिणी, आज मी तुम्हाला एकही भांडं न भरवता, कुठली कटकट न करता साध्या सोप्या पद्धतीने तूप कसं काढायचं ते सांगणार आहे. त्याच्यासाठी एक आपल्याला लागणार आहे बघून हे 8 दिवस जमा केलेलं आपले दुधावरची साय आहे. हे 8 दिवस जमा करून जशाला तशी फ्रीजमध्ये ठेवली होती. आता काहीच नाही करायचं, फक्त आपल्याला एक हे आणि हे आणि एक छोटा चम्मच लागणार आहे. बाकी कुठलंही सामान, कुठली कटकट नाही, कुठलं काहीच नाही. तर चला बघूया. मी हे सगळं ह्याच्यामध्ये काढून घेते. बघू शकता. मी 8 दिवस आपल्या दुधावरची साय जमा केलेली आहे. काहीच कुठलीच कटकट नाही, एकदम सोप्या पद्धतीने. ह्याला काहीच करायची गरज नाही, फक्त ह्याला असं हलवत राहायचं, कमी गॅस कमी करायचा. आणि मी यूट्यूबवर नवीनच आहे, प्रयत्न करून बघते. प्लीज मला सपोर्ट करा, लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमी गॅस करून असं हलवत राहायचं छानपैकी. माझं माहेर ना अकोला आहे आणि मी तेलंगणामध्ये आदिलाबादजवळ एक छोटंसं गाव आहे, त्या गावामध्ये राहते. माझे लाईफस्टाईल विषयी मी टाकत आहे, प्रयत्न करत आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ माझ्याबद्दल काही जाणून घ्यायचं असेल तर प्लीज कमेंट करा. नंतर हे असं दिसायला लागलं की त्याच्यामध्ये 2-3 लवंगा टाकायच्या, यामुळे आपल्या तुपाला छान सुगंध येतो. असं छान सारखं हलवत राहायचं एक एक 2-2 मिनिटांनी. बघा किती छान झालं. आणि आता काय करायचं, आपलं थोडासा कापूस राहते ना, त्याला असं केली चालू. बघा किती छान, ना कुठली कटकट ना काय, ना लोणी काढा, खूप मिक्सरला लावा. असेच माझे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.